Solapur Akkalkot road या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य चालक, ड्रायव्हर, मालक यांना लूटमार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास 20 किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके आहेत आणि दोन टोल नाके पास करण्यासाठी, 20 किलोमीटरचं अंतर पास करण्यासाठी या ठिकाणी 125 कुंभारी टोल नाका आणि 125 वळसंग टोल नाका, म्हणजे जवळपास 20 किलोमीटर अंतराचा अंतर कापायचं असेल तर जवळपास 250 रुपये या ट्रक चालकाला द्यावं लागतात. खरोखर आज बघितलं तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांनी 2016पासून या टोल नाका बंद व्हावं म्हणून असा प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु या ठिकाणी हे जे टोल प्रशासन आहे हे मुख्य धरून बसलेलं आहे. कारण का तर तेरी बी चूप मेरी बी चूप, आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते या पद्धतीनं काम चालू आहे. तर जवळपास अशीच परिस्थिती बार्शी रोड टोल नाक्याची आहे, देगाव रोड टोल नाक्याची आहे आणि होटगी रोड टोल नाक्याची आहे. तर आमची या माध्यमातून अशी मागणी आहे प्रशासनाला की जोपर्यंत हे तुमचा प्रस्ताव मान्य होत नाही किंवा तुमच्या जे काय तुमच्या भारतीय राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय राज्य रस्ते विकास मंडळ हे तुमच्या आपसमधला कागदोपात्री व्यवहार किंवा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे जे टोल नाका आहे तोपर्यंत बंद करा, किंवा तुमचा जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुम्ही टोल नाका ह्यांचा बंद करा, जर ह्यांचा टोल नाका कायदेशीर असेल तर तुमचा टोल नाका बंद करा, कारण तुम्ही पैसे लोकांचे रस्त्याचे घेताय. तर या ठिकाणी या पद्धतीने युवा भीम सेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज अक्कलकोट रोड रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे.